आज आपण झटपट अशी चवळीची उसळ बनवणार आहे. ही चवळीची उसळ तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा धपाट्यांबरोबरही खाऊ शकता. धपाट्यांबरोबर तर ही अप्रतिम अशी उसळ लागते आणि तुम्ही लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही डब्यामध्ये देऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गॅस चालू करून ज्या भांड्यामध्ये आपल्याला उसळ करायची ते भांडं गॅसवर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. पुन्हा 7 ते 8 कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून त्यामध्ये घालायची आहे. तेल गरम झाले की आणि चांगले तेलामध्ये कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. पुन्हा 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही त्या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. चिरलेला कांदा घालायचा आहे तेलामध्ये आणि चांगला गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे, सतत मिक्स करत चमच्याने. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर हा कांदा आपण भाजून घेतलेला आहे गुलाबी रंगावर. आता आपण एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे स्वच्छ धुवून, तोही त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चमच्याने चांगला एकत्रित करून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत हे आपण मीडियम गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण 2.5 चमचे चटणी घातलेली आहे. चटणीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता आणि चटणी नसेल तर लाल तिखटही घालू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चवळी शिजवतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्याप्रमाणे मीठ आपण थोडं कमी घालायचं आहे. पुन्हा हे चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता मंद करायची आहे. मंद गॅसवर हे चांगलं चटणी परतून घ्यायची आहे 3 ते 4 मिनटं. 3 ते 4 मिनटानंतर पुन्हा आपण यामध्ये शिजवलेली चवळी घालायची आहे. चवळी शिजवताना थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे उसळ आपली चांगली चविष्ट अशी तयार होते. चवळी घातल्यानंतर पुन्हाही चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर पुन्हा आपण यावर झाकण ठेवून मंद गॅसवर 5 ते 7 मिनटं ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनटानंतर पुन्हा झाकण काढून आपण हे चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता यामधलं पाणी चांगलं आटलेलं आहे आणि उसळ आपली चांगली तयार झालेली आहे. पुन्हा आपण यामध्ये स्वच्छ बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हाही चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅस आता आपण बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता की मस्त रंग आलेला आहे आपल्या उसळीला. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करायचं आहे. तुम्हाला मी जवळूनही दाखवते की ते मस्त आपली चवळीची उसळ तयार झालेली आहे.